राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर बारामतीनंतर आणखीन एक लोकसभा मतदारसंघ प्रतिष्ठेचा झाला आणि तो म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील यांच्यात लढत होणार आहे. एरवी एकमेकांवर टीका करणाऱ्या अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील यांची आज किल्ले शिवनेरीवर भेट झाली आणि या भेटीत आढळराव समोर येताच अमोल कोल्हेंनी अशी काही कृती केली की ज्याची सर्वत्र चर्चा होऊ लागली.
एक बाजूला बाजूला.
दिल्लीच्या तख्तासमोर न झुकण्याची प्रेरणा किल्ले शिवनेरीवर मिळते आणि वडीलधाऱ्या व्यक्तीला वाकून नमस्कार करणे ही संस्कृती आहे, ही संस्कृती जपली पाहिजे अशी प्रतिक्रिया अमोल कोल्हेंनी दिली.
नाही, ही प्रेरणा आहे उभ्या महाराष्ट्राला, उभ्या हिंदुस्थानाला, या मातीनं, या स्थानानं जिथून संघर्षाची प्रेरणा दिली की दिल्लीपतीसमोर झुकायचं नसतं आणि दिल्लीपतीसमोर झुकत असताना स्वाभिमान जो आहे महाराष्ट्राचा, हा स्वाभिमान कधीही गहाण ठेवायचा नाही, ही प्रेरणा जिथून मिळाली तिथेच कायम नतमस्तक होतोय. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं आशीर्वाद दिल्यानंतरही कुठल्याही मंदिरात जाण्या अगोदर आधी नतमस्तक झालो तो किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर, आणि आजही किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक झालो. या जेव्हाही किल्ले शिवनेरीवर येतो तेव्हा प्रत्येक वेळी पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन जी सुरुवात होते ही संघर्षाची प्रेरणा, ही अभिमानाची प्रेरणा आहे, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची प्रेरणा आहे. आणि हाच महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी या पुढील काळातही इथून मागची 5 वर्ष जसं कार्यरत होतो तसंच कार्यरत राहील.
तुम्ही प्रामुख्याने तुमचे विरोधी उमेदवार असलेले आढळराव पाटलांचा चरण स्पर्श सुद्धा केला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
वयानं मोठे आहेत ही आपली संस्कृती आहे आणि वयस्कर व्यक्तींना हा नमस्कार करणं ही आपली संस्कृती. त्या पद्धतीनं समोर वयस्कर व्यक्ती आली, मग ती निवडणुकीच्या रिंगणात आहे किंवा इतर ठिकाणी आहे, वयस्कर व्यक्तींना वाकून नमस्कार करणं ही आपली संस्कृती आहे. तसं नमस्कार करण्यात काय गैर नाही.
म्हणजे सुसंस्कृत महाराष्ट्राचं एक वेगळी ओळख म्हणा.
100% आत्ताच्या राजकारणामध्ये या अनेक गोष्टी होतात, अनेक गोष्टी व्यासपीठांवरून बोलल्या जातात, पण आपली संस्कृती जपली पाहिजे आणि राजकारणातला सुसंस्कृतपणासुद्धा तितकाच जपला पाहिजे. आजकाल जे एक व्हिंडिक्टिव्ह आणि द्वेषाचं राजकारण सुरू झालेलं आहे, या पलीकडे जाऊन मला वाटतं ही राजकारणातली सुसंस्कृतता ही प्रत्येकानं जपावी.
दरम्यान शिवनेरीच्या पायरीवर नतमस्तक होऊन आढळराव पाटलांनी प्रचाराची सुरुवात केली आहे. या दरम्यान अमोल कोल्हेंवरही त्यांनी अप्रत्यक्ष निशाणा साधला.
अनेक वर्षापासून मी तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे दोन्ही शिवजयंतीच्या कार्यक्रमाला शिवनेरीवर येण्याचा प्रयत्न करत होतो. आज याचं आगळं वेगळं महत्त्व आहे. मी आज माझ्या प्रचाराची सुरुवात शिवरायांच्या शिवनेरीच्या पायथ्याशी माथा टेकून प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि मी एक संकल्प बांधला आहे की ह्यापुढे आजपासून प्रचार करत असताना आणि निवडून आल्यानंतर आणि दरम्यानच्या काळातसुद्धा छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं त्यांना स्मरण करून शपथ घेऊन सांगतो की ह्या पुढचं आयुष्य माझं निवडणुकीचं असो किंवा निवडणुकीच्या बाहेरचं असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी आज सगळ्यात ज्वलंत प्रश्न कांद्याचा भाव आणि हे सगळं करत असताना दुधाचा भाव, हे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आणि हे मी आपलं प्रामाणिकपणे सांगतोय, मी नौटंकी करत नाही. मी शेतातला माणूस आहे, ह्या मातीतला माणूस आहे, शेतकरी आहे, म्हणून मला ह्या शेतकऱ्यांच्या वेदना जास्त जवळून कळतात.
नतमस्तक होत असताना काय मागणी आहे प्रामुख्याने, काय महाराजांकडे
मागणी हीच केली की माझा शेतकरी बांधव, शेतकरी समाज, गोरगरीब शेतकरी असेल, सर्वसामान्य असेल, त्यांना जे कष्टाचे दिवस पाहावे लागतात ते पाहावे लागू नये, त्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा, हे माझं उद्दिष्ट आहे.
म्हणजे आज नतमस्तक होऊन प्रचाराची सुरुवात केली.
आज नतमस्तक माझ्या प्रचाराची सुरुवात ह्या ठिकाणी.
केंद्र सरकार.
दादा, खरं तर तुम्ही आज एकत्र आहात, पहिल्या पायरीवर समोरासमोर आहात.
मी प्रचाराचं रणनीती किंवा दुसरं काही करण्यापेक्षा मी आपल्याला सांगू इच्छितो, 1.5 वर्ष मी जनतेच्या सहवासात राहून जनतेचे प्रश्न समजून घेतलेले आहे. मी कुठल्याही प्रकारची नौटंकी न करता त्यांच्याबरोबर त्यांच्या दुःखात सहभागी झालेलो आहे आणि ते प्रश्न जनतेचे मला अतिशय जवळून माहिती आहे. आणि म्हणून हे प्रश्न सोडवत असताना अनेक दुसरेसुद्धा प्रश्न आहे आणि हे प्रश्न मी माझ्या परीनं सोडवत आलेला आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा त्या प्रश्नाला जास्त न्याय देईल असं मला वाटतं.
शिवजयंतीचा आज चांगला दिवस आहे. या दिवसाला तुम्ही दोघंही एकत्र दिसतायत आज या गडावरती.
आणि ठीक आहे ना, म्हणजे सगळे शिवप्रेमी आहेत, ज्यांना ज्यांना शिवरायांचं प्रेम आहे, शिवरायांची आस्था आहे, त्यांनी गडावर यावं.
असो, प्रतिष्ठेच्या झालेल्या या निवडणुकीत शिरूरचे मैदान कोण मारणार याची उत्सुकता आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.